शहरामधून मात्र आता दर गुरुवारी तिरुपती रेल्वे धावणार आहे, कारण की तिरुपती बालाजी देवस्थानासाठी लातूरहून नवीन रेल्वे सोडण्याची अनेक दिवसापासून प्रवाशांची सातत्याने मागणी होत होती. त्यासाठी खासदार सुधाकर शृंगारे यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव व रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यानुसार गुरुवारपासून सोलापूर लातूर तिरुपती ही साप्ताहिक रेल्वे सुरू झाली असून गुरुवारी रात्री ही रेल्वे लातूर स्टेशनला येताच तिचं स्वागत देखील करण्यात आलं. जिल्ह्यातील नागरिकांनी दर्शनासाठी तिरुपतीला जाता यावं यासाठी ही रेल्वे लातूर लातूर रोड उदगीर मार्ग प्रवास करणार आहे. तसंच सोलापूर लातूर बिदर कलबुर्गा तिरुपती या रेल्वे गाडीचा क्रमांक 01437 असून ही रेल्वे गाडी सोलापूर येथून दर गुरुवारी रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी सुटेल आणि लातूर स्टेशनवर शुक्रवारी पहाटे 2 वाजून 30 मिनिटांनी येऊन 2:35 वाजता उदगीरकडे मार्गस्थान होणार आहे. तसंच सोलापूर कुर्डवाडी बार्शी उस्मानाबाद लातूर लातूर रोड उदगीर वाडी मार्ग तिरुपतीला शुक्रवारी रात्री 7 वाजून 45 मिनिटांनी पोहोचेल.